THE NEWS LINE, अचूक वेधक.
आता आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळजी यांनी ज्या ठिकाणी काँग्रेस स्वबळावर लढत असेल आणि कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर त्या कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करावा असं आवाहन सर्व नेत्यांना केलेलं आहे. आणि त्यानुसार आम्हाला प्रदेश काँग्रेस कमिटीतून मला फोन आलेला होता की कराडमध्ये आपण काँग्रेसच्या चिन्हावर पॅनल उभं केले, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे आणि काही उमेदवार आहेत, तर काँग्रेसची जी स्टार प्रचारकांची यादी आहे त्यामध्ये तुम्हाला कोण अपेक्षित जे नावं आहेत ती आम्हाला कळवावी. त्याप्रमाणे आम्ही काही नावं कळवलेत आणि इथे त्यांना प्रचाराकरता निमंत्रण केलं. त्याच्यामध्ये छत्रपती शाहू महाराज खासदारजी ते आहेत, बंटी पाटील साहेब असतील, विश्वजित कदम साहेब असतील, नसीम खान त्यांचे ते उमेदवार असतील, चंद्रकांत हांडोरे साहेब असतील. आम्ही ते ते केलेले आहे, त्या वेळेनुसार ते आम्हाला कळवतो.
काँग्रेसची किती जागा लढवत आहात आणि अध्यक्षपदाची निवडणूक लढवणार हे ठाम आहे?
हा, आता आमचे 15 उमेदवार त्यांचे अर्ज वैध ठरले छाननीमध्ये आणि नगराध्यक्ष पदाचाही अर्ज वैध ठरलेला आहे. तर ठेकेदारांनी शहरावर जो कब्जा मिळवलेला आहे, नगरपालिका चालू ठेवलेली आहे, त्याच्यातून मुक्ती मिळावी आणि सामान्य नागरिकांच्या विकासाची कामं व्हावी.
THE NEWS LINE, अचूक वेधक.